आहे आणि तो छत्तीस हजारच्या क्युसेक्समुळं आता एकता नगरमध्ये पाणी साठलेलं आहे. धरणाच्या पातळी ज्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत. आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही विनंती केलेली आहे की जे त्यांना धरणं खाली करायचे आहेत ती धरणं जे आहेत ते दिवसभरामध्ये खाली करा, म्हणजे जरी रात्री पाऊस पडला तरी त्यांना तो साठा करता येईल. म्हणजे अशी परिस्थिती रात्रीची उद्भवू नये, कारण का दिवसाची आपल्याला मदत करता येते, दिवसाच्या लाईटमध्ये सगळं करता येतं. आता सध्या परिस्थितीमध्ये फक्त एकता नगरमध्येच पाणी आता शिरलेलं आहे. जो सकल भाग आहे त्या सकल भागातल्या जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोकांना आम्ही सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. या ठिकाणी मदत केंद्रामध्ये निवारा कक्षामध्ये त्यांची सोय केलेली आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांच्याकडे गेलेले आहेत.
येरवडा परिसरामध्ये काय स्थिती आहे? जिथं जिथं पाणी भरलेलं होतं गेल्या पावसामध्ये तिथं काय खबरदारीच्या उपाययोजना आपण केल्या?
तिथं सुद्धा आम्ही त्या ठिकाणचे जे आहेत की तिथं ज्या टीम्स आहेत त्या टीमच्या माध्यमातून तिथं पंप्स लावलेले आहेत. त्याचबरोबर जे काय क्लिनिंग करायचे ते क्लिनिंग करतो आहे आणि ते रस्ते देखील साफ करायचे चाललेलं आहे.
रिव्हरफ्रंटचं जे काम आहे ते थांबवण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या का? कारण की राज ठाकरे आता बोलताना
त्याच्यामध्ये आम्ही रिव्हर फ्रंटच्या याच्यामुळं प्रत्यक्षात होतं आहे का नाही म्हणून त्या कन्सल्टंटला आम्ही बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या रिव्हर फ्रंटमुळं काय अडचण होते का काय हे आम्ही तपासतो.
जे नागरिक आरोप करतात किंवा ज्या कोरेगाव पार्कमधल्या सोसायटीतल्या लोकांनी आरोप केला आहे त्यांच्या इमारतीच्या खालचे भराव वाहून गेलेले आहेत, पाण्याचा मागे फुगवटा तयार झाला जागा नसल्यामुळे, नदी सुधारमुळे, तर त्याचे काही आपण पंचनामे वगैरे करणार आहोत का किंवा त्यांना काही मदत देणार आहोत का?
नदी सुधार प्रकल्प हा जो आहे आपण एन्व्हायरमेंट कमिटीची मान्यता घेऊन आपण सुरू केलेला आहे. त्याचबरोबर जो आहे इरिगेशनची देखील त्याच्यामध्ये मान्यता घेतलेली आहे. तो जो हाय फ्लड लाईनच्या वर एक तीन मीटरपर्यंतचा तो हे आहे. मात्र तरीही जे काय नागरिकांच्या तक्रारी आहेत त्यानुसार पुनश्च एकदा त्याच्यावर पुनर्विलोकन केलं जाईल.
ठीक, thank you.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.